जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जी कालच्या विथ इंटरव्ह्यू संदर्भात जी यादी लागली आहे तर त्या यादीमध्ये बघा ज्या उमेदवारांना सर्वात जास्त मार्क होते तरी देखील बघा त्यांचं सिलेक्शन होऊ शकलं नाही. तसंच ज्या विथ इंटरव्ह्यूची यादी होती तर त्याच्यामध्ये बघा जो जी आरनुसार एक जागेसाठी दहा उमेदवारांना सध्या बघा त्या ठिकाणी पात्र करायचे होते, तर नेमके एक जागेसाठी दहा उमेदवार पात्र झाले आहे का? तसंच बघा तुमची जे काही मार्क होते तर ते मार्क तुम्हाला तुमच्या कॅटेगरीमध्ये जास्त असून देखील तुमची संबंधित जी काही आस्थापना असेल, शाळा असेल, एन जी ओ असेल तर त्या ठिकाणी तुमची शिफारस झाली नाही. कारण बरेच उमेदवारांचे कॉल मेसेज सध्या येत आहे आणि जवळपास बघा ज्यांना चारशे प्लस ज्या काही संस्था आल्या होत्या प्रेफरन्सला तरी देखील त्यांची कोणत्याही संस्थेवर सध्या बघा शिफारस झाली नाही. तसंच बघा आपला जे काही ही यादी आहे जी लागलेली आहे विथ इंटरव्ह्यू संदर्भात, तर ह्या यादीमध्ये अशा काही संस्था आहे तर त्या त्या संस्थेमध्ये बघा जे उमेदवारांची शिफारस झाली आहे तर त्या उमेदवारांच्या कॉम्पिटिटिव्हमध्ये बघा जे काही इतर जे नऊ उमेदवार असणार आहे म्हणजे एकास दहा हजार या ठिकाणी शिफारस झाली असेल तर त्याच्या विषयाशी किंवा त्याच्या जे काही पदाशी दहा उमेदवाराची सध्या त्या ठिकाणी कॉम्पिटिशन असणार आहे. आणि काही ज्या आस्थापना आहे, काही ज्या सध्या बघा जाहिराती ज्या संस्थेने दिल्या होत्या तर त्या ठिकाणी फक्त एकच उमेदवार देखील बघा शिफारस झालेला आहे. तर संपूर्ण जे काही तुमच्या मनामधील जे डाऊट आहे तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी जे सध्या बघा वेकेंट पोस्ट किती होत्या आणि शिफारस किती झाले तर ते ह्या आपल्या जे काही न्यूज बुलेटिन सध्या आली होती तर ह्याच्यामध्ये ती माहिती बघा देण्यात आली आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता तर जे सध्या बघा शिफारस जी झालेली आहे तर एकंदरीत आपल्याला माहिती आहे की जी इंटरव्ह्यू राऊंडमध्ये जवळपास जी पदं आली होती तर ती पदं म्हणजे कोणती आली होती तर इथं बघा देण्यात आलं आहे. तर ह्या त्यासाठी हे जो देण्यात आलं आहे स्टेटमेंट तर ते हे महत्त्वाचं असणार आहे. तर ह्याच्यामध्ये मुलाखतीसह बघा पदभरतीमध्ये इयत्ता पहिलीपासून तर बारावीपर्यंत म्हणजे जे काही बारावीपर्यंत हे आहे इयत्ता पहिली म्हणजे एक ते जे काही ब बारा ह्यापर्यंत संपूर्ण जे काही पदं होती तर ती पदं बघा शिक्षण सेवक शिक्षकांची जी पदं आहेत तर ती चार हजार आठशे एकोणऐंशी एवढी पदं सध्या बघा आली होती. आणि ह्या पदांपैकी जे सध्या प्राधान्यक्रम विचारात घेता सध्या व्यवस्थापनानिहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आणि जे सध्या हे चार हजार आठशे एकोणऐंशी जी पदं होती तर ते व्यवस्थापन किती होते म्हणजे किती संस्थांनी जाहिराती दिल्या तर एक हजार शहाण्णव संस्थांनी सध्या बघा जाहिराती ह्या दिल्या होत्या. आणि त्या जाहिरातीमध्ये एकूण टोटल ज्या वेकन्सी होत्या त्या होत्या चार हजार आठशे. या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की जी वेकन्सी आहे ती चार हजार आठशे सेवन नाईन म्हणजे एकोणऐंशी, चार हजार आठशे एकोणऐंशी ह्या टोटल जे काही रिक्त पदं आहे तर ते संपूर्ण पदं जे आहे ते एक हजार शहाण्णव संस्थांमध्ये सध्या आले होते. आणि ह्या पदावरती सध्या रिकमेंडेशन जे झालेले उमेदवार आहे तर ते म्हणजे सात हजार आठशे पाच म्हणजे सात हजार आठशे पाच उमेदवारांचं सध्या बघा या ठिकाणी प्राधान्यक्रमातील जास्तीत जास्त दहा प्राधान्यक्रमासाठी शिफारस करण्यात आली आहे. म्हणजे जे सध्या पदं होते या ठिकाणी जवळपास आपण म्हणू शकतो चार हजार आठशे आणि जे शिफारस झालेले आहे ते आहे सात हजार आठशे पाच एवढे उमेदवारांचं सध्या शिफारशी करण्यात आली आहे. आणि शिफारस जी आहे तर ती शिफारस म्हणजे प्राधान्यक्रमातील बघा जास्तीत जास्त दहा प्राधान्यक्रमासाठी शिफारसी झालेली आहे, हे लक्षात घ्या. तर असे जे काही संपूर्ण जो काही डेटा आहे तर तो देण्यात आला आहे. म्हणजे जेवढी पदं त्याच्या बघा एकास दोन अशा पद्धतीने आपल्याला ह्या ठिकाणी रेशो दिसतो, पण हा एकास दोन हा रेशो नसून तो पुढील जो काही आपण बघणार आहोत तर त्या-, त्याच्यामध्ये बघा खुलासा होणार आहे. तर ह्याच्यावरनं तुम्हाला असं कळतंय की चार हजार आठशे जागा आल्या होत्या जवळपास या ठिकाणी दाखवल्याप्रमाणे आणि तिथं शिफारस झालेले आहे ते सात हजार आठशे पाच उमेदवार. म्हणजे ह्याचं जर आपण गणित केलं तर जागा आहे ह्या ठिकाणी बघा चार हजार आठशे, शिफारस झालेले आहे ते सात हजार आठशे, म्हणजे जवळपास आठ हजार पकडा. म्हणजे जर एका जागेसाठी इथं आपल्याला दोन उमेदवार शिफारस होताना आपल्याला ह्या ठिकाणी सध्या दिसत आहे, पण तसं ह्या ठिकाणी झालेलं नाही. जो काही जी आर होता तर त्या जी आरमध्ये स्पष्ट त्या ठिकाणी बघा उल्लेख होता का सध्या जे काही एका जागेसाठी दहा उमेदवार सध्या बघा त्या ठिकाणी शिफारस होणार आहे आणि तशा संदर्भात बघा शिफारस झाली आहे किंवा नाही ते तुम्हाला मी पुढे दाखवतो, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल का जे सध्या शिफारस झालेले उमेदवार आहे तर ते नेमकं, अ, एका जागेसाठी किती उमेदवार सध्या बघा शिफारस झाली आहे आणि जी सध्या मेरिट जी आपल्याला माहिती आहे का आपल्याला सर्वात जास्त किंवा मार्क असून देखील सध्या आपला नंबर का नाही लागला किंवा आपल्याला प्रेफरन्स त्या ठिकाणी बघा रिकमेंडेशन सध्या जे झाले होते तर त्याच्यापैकी आपल्याला त्या संस्थेमध्ये सध्या निवड का नाही झाली आपली, तर त्या संदर्भात देखील पुढे आपण बघूया. तर ह्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की संपूर्ण जी काही यादी आहे तुम्ही बघितली असेल तर ही आता समजा, अ, ह्या ठिकाणी जी संस्था देण्यात आली आहे तर ती संस्थाबद्दल आपण बघूया. तर इथं तुम्हाला दिसतंय का ही जी यादी आहे तर ती विथ इंटरव्ह्यू संदर्भात म्हणजे कालच्या दिवसाची पब्लिश झालेली यादी आहे. तर आता ह्या, अ, मॅनेजमेंट जी आहे ती ग्राम विकास मंडळ, अ, जवळपास या ठिकाणी बघा धुळेची आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला इथं स्पष्ट दिसतं आहे. तर आता हे जे मॅनेजमेंट होतं तर ते ह्या ठिकाणी बघा सेकंडरी आहे, मीडियम मराठी आहे, त्यानंतर हे पब्लिश डेट कालची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता की आता समजा आपण जो मुद्दा घेतला आहे का एक जागेसाठी नेमकं दोन उमेदवार त्या रेशोमध्ये आपल्याला दिसत आहे, कारण जागा आल्या आहे चार हजार आठशे आणि जे सध्या त्या ठिकाणी रिकमेंडेशन झाले आहे ते सात हजार, अ, जवळपास आठशे पकडा, म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला चार जागेसाठी आठ हजार जाग आठ हजार जे उमेदवार आहे ते रिकमेंडेशन झाले. मग आपण ह्याच्यावरनं काय अर्थ लावतोय की एका जागेसाठी दोन उमेदवार तर नाही पाठवले, कारण जो रेशो होता तो आपल्याला एका जागेसाठी दहा उमेदवाराचा होता. तर त्या ठिकाणी ह्या ठिकाणी बघा त्या संदर्भात खुलासा इथं दिलेला आहे. तर आता समजा ह्या ठिकाणी ओपन जे आहे म्हणजे जनरल एन ए, तर ह्या ठिकाणी बघा ओपन जनरलसाठी एक पद आलं होतं ह्या संस्थेमध्ये, संबंधित जी संस्था आहे तर त्या संस्थेसाठी या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक जागेसाठी इथं जे काही नंबर ऑफ रिकमेंडेशन आहे एलिजिबल कॅन्डिडेट तर ते इथं बघा दहा देण्यात आले आहे, बरोबर. तर एका जागेसाठी ह्या ठिकाणी दहाचा रेशो होता तर तो रेशो म्हणजे बरोबर ह्या ठिकाणी देण्यात आला आहे, म्हणजे एका जागेसाठी दहा उमेदवार सध्या पाठवण्यात आले आहे आणि इथं जो कट ऑफ आपल्याला बघायला मिळतोय तो एकशे चार मार्काचा आहे ओपनचा. त्यानंतर इथं जर तुम्ही बघितलं जे जे जनरल वुमनसाठी एका जागेसाठी दहा त्या ठिकाणी उमेदवारांनी सध्या बघा जे काही प्रेफरन्स आहे तर ते दिले होते आणि त्यांचं कट ऑफ एकशे सहा मार्काचा या ठिकाणी आलेला आहे. आता इथं जो काही कट ऑफ किंवा जे सध्या बघा हे दहा उमेदवार सध्या इथं आपल्याला दिसत आहे रिकमेंडेशन, तर हे जे जी संस्था आहे तर ह्या संस्थेमध्ये संपूर्ण ज्यांना ज्यांना ही संस्था आली असेल तर त्या संस्थेला सध्या उमेदवारांनी बघा सर्वात जास्त किंवा जी संख्या होती प्रेफरन्स द्यायची तर ती सर्वात बघा ह्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा इतरही संस्था असेल का त्यांनी बघा उमेदवारांनाही पसंती जी आहे तर ती दर्शवलेली आहे. तर ह्या ठिकाणी एक लक्षात घ्या की जो आपला पसंतीक्रम आहे म्हणजे आपण पसंतीक्रम कसा देतो तर तो पसंतीक्रम ह्या ठिकाणी ब खूप महत्त्वाचा मॅटर करणार आहे. कारण उमेदवार काय बघत होते, आपल्या जवळील जो काही जिल्हा असेल किंवा संस्था कशी आहे त्या पद्धतीने विचार करत होते. तर ही जी संस्था असेल एक उदाहरण घेऊया, तर ह्या संस्थेला बघा जास्तीत जास्त उमेदवारांनी पसंतीक्रम ह्या ठिकाणी दर्शवला होता, म्हणून इथं एक जागेसाठी ह्यांना जो काही रेशो होता दहा जागेसाठी दहा उमेदवार पात्र करायचे, तर त्या संदर्भात बघा तशा पद्धतीने एका जागेसाठी दहा उमेदवार इथं सध्या रिकमेंडेशन ह्या ठिकाणी झालेले आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकतात, आता आता हे तीन नंबरचं उदाहरण घेऊया एस टी कॅटेगरीसाठी. एस टी कॅटेगरी सर्वसाधारणसाठी एक जागा ह्या ठिकाणी आली होती संबंधित संस्थेमध्ये आणि इथं बघा फक्त तीनच उमेदवार सध्या इथं बघा जे काही रिकमेंडेशन आहे तर ते त्या ठिकाणी झालेलं आहे आणि ते तीन उमेदवार फक्त या ठिकाणी जी कट ऑफ आलेला आहे तर तो सेवन्टी फोर म्हणजे चौऱ्याऐंशी चौऱ्याहत्तर मार्काचा कट ऑफ या ठिकाणी आलेला आपल्याला दिसून येत आहे. कारण इथं बघा जे एक उमेदवारासाठी आपण म्हटलं दहा उमेदवार त्या ठिकाणी जायला पाहिजे होते, पण इथं जे काही एक पदासाठी सध्या तीनच उमेदवार एस टीचे या ठिकाणी बघा मिळाले आहे. म्हणजे ह्याचा अर्थ काय, तर ही जी संस्था आहे तर ही संस्था एस टी उमेदवारांना सध्या बघा तीनच उमेदवार सध्या ह्या संस्थेला एस टीचे जे होते तर त्यांनी पसंती दर्शवली होती आणि संबंधित जी काही संस्था आहे तर तेथे फक्त बघा तीनच उमेदवारांचं सध्या कॉम्पिटिशन ह्या ठिकाणी असणार आहे संबंधित एस टी जो काही एक पद आहे तर त्यासाठी. म्हणजे इथं जास्तीत जास्त उमेदवार ह्या ठिकाणी पसंतीक्रम जर एस टी उमेदवारांनी दिला असता तर इथं देखील एक जागेसाठी बघा जे तीन आलेले आहे इथे उमेदवार रिकमेंडेशन, तर इथं तीन न येता दहा उमेदवार सध्या आले असेल. तर सध्या तरी ह्या संस्थेमध्ये एकंदरीत एक जागेसाठी ज्यांना ज्यांना संस्था दिसली असेल तर त्यांनी बघा रिकमेंडेशन सध्या इथं ह्या संस्थेमध्ये सध्या दिलं नसेल आणि त्यासाठी इथं फक्त तीनच उमेदवार या ठिकाणी रिकमेंडेशन झाले, म्हणजे अर्थात तीनच उमेदवारांनी ह्या संस्थेला पसंतीक्रम ह्या ठिकाणी दाखवला होता. तर आता आपल्याला जो प्रश्न पडतोय की जे सध्या बघा आपण जे काही बुलेटिनमध्ये वाचल्याप्रमाणे एक उमेदवाराला ह्या ठिकाणी दहा संस्थेमध्ये सध्या बघा जे काही इंटरव्ह्यूसाठी जाण्यासंदर्भात फक्त दहा संस्था त्या ठिकाणी दाखवण्यात आले आहे, म्हणजे जाण्यासंदर्भात. आणि ह्या दहा जे आहे आता समजा एखादा एक्स उमेदवार आहे, हा एक्स उमेदवार आहे, तर ह्याला बघा ज्या पुढील इंटरव्ह्यू देण्यासाठी दहा संस्था या ठिकाणी ह्यांना रिकमेंडेशन झालेलं आहे, बरोबर. म्हणजे हा एक्स उमेदवार दहा ठिकाणी सध्या इंटरव्ह्यूसाठी जाणार. मग ह्याच्याबरोबर हे जे उरलेले नऊ उमेदवार असणार तर हे नऊ उमेदवार देखील बघा परत दुसऱ्या ज्या संस्था असेल तर त्या संस्थामध्ये हे दहा दहा संस्था ह्यांना देखील बघा मिळणार. म्हणजे या ठिकाणी ए उमेदवार आहे, बी उमेदवार आहे, सी उमेदवार आहे, हे तीन उमेदवार सध्या बघा प्रत्येकाला दहा दहा संस्था ह्या ठिकाणी दिसणार आहे. म्हणजे ह्या संस्था बघा सेम असणार आहे, म्हणजे प्रत्येक संस्थेमध्ये तोच उमेदवार सध्या रिपीट होत आहे, इथं लक्षात घ्या. कारण ह्या उमेदवारांनी देखील ह्या संस्थेमध्ये प्रेफरन्स दिला असेल, ह्यानंतर ए उमेदवारांनी दुसऱ्या संस्थेला देखील प्रेफरन्स दिला असेल, त्यानंतर सी उमेदवाराने देखील तिसऱ्या संस्थेला प्रेफरन्स दिला असेल. म्हणजे हे जे तीन प्रकारचे उमेदवार आहे तर हे तिघेच्या तिघे उमेदवार प्रत्येक दहा संस्थेमध्ये आपल्याला दिसणार आहे. कारण ह्यांना जे काही प्राधान्यक्रमानुसार जे सध्या त्यांना प्रेफरन्स आलेले आहे तर प्रत्येक उमेदवार हा फक्त दहाच संस्थेला बघा इंटरव्ह्यूसाठी रिकमेंडेशन हे झालेलं आहे. जरी ह्यांची जे काही प्राधान्यक्रममध्ये ह्यांना जरी पाचशे संस्था त्या ठिकाणी दिसल्या असेल तरी देखील ह्यांना पाचशे संस्थेमधून ह्यांचे जे काही टेट स्कोअरनुसार फक्त दहा संस्थेमध्ये ह्यांची जर मेरिट बसली असेल तर दहा संस्थेमध्ये ह्यांना पाठवण्यात येणार आहे. म्हणजे ह्या ठिकाणी दहा संस्था म्हणजे समजा इथं ए उमेदवार आहे, बी उमेदवार आहे, सी उमेदवार आहे, बरोबर. तर ह्या संपूर्ण जे काही उमेदवार आहे तीन उमेदवार, तर ह्या तुम्ही तीन उमेदवाराला एला देखील दहा संस्थेमध्ये जायचं आहे, ह्याला देखील दहा संस्थेमध्ये आणि ह्याला देखील दहा संस्थेमध्ये. म्हणजे ह्या ठिकाणी हे तिघं जे उमेदवार आहे तर ती ही संस्था नंबर एक, ही संस्था नंबर दोन, ही संस्था नंबर तीन, तर हे तीनाच्या तिन्ही उमेदवार ह्या एक नंबरच्या संस्थेमध्ये असणार आहे, बरोबर. त्यानंतर हे तिघं परत उमेदवार ह्या बी नंबरच्या संस्थेमध्ये असणार आहे आणि हे तीनाचे तिन्ही उमेदवार ह्या सी नंबरच्या संस्थेमध्ये देखील असणार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जे सध्या दहा उमेदवार ह्या ठिकाणी ज्या दहा संस्था त्यांना बघा मिळाले असेल तर हे सेम सेम त्याच संस्थेमध्ये संबंधित उमेदवार त्या ठिकाणी असणार आहे. मग ह्याच्यामध्ये सध्या जे काही मेरिट जे आहे तर ते मेरिटमध्ये आपण इथं जर जी यादी बघितली तर ह्या यादीमध्ये संपूर्ण जे काही उमेदवार दिसत आहे तर ते उमेदवार म्हणजे संबंधित ज्यांची निवड पहिल्या यादीमध्ये आपल्याला माहिती आहे की जो सध्या विदाऊट इंटरव्ह्यूचा राऊंड होता आणि त्याच्यामध्ये बरेचसे जे उमेदवार होते तर ते उमेदवार क्वालिफिकेशन जे आहे ते एक ते बारासाठी पात्र होते, बरोबर. कारण ह्या ठिकाणी पहिली जी यादी होती ती होती जिल्हा परिषद संदर्भात यादी आणि त्या यादीमध्ये एक ते आठपर्यंत सध्या बघा सर्वात जास्त पदं होती आणि ह्याच्यामध्ये सध्या ते उमेदवार सिलेक्ट झालेले आहे, बरोबर. पण ह्याच्यामध्ये सिलेक्ट होताना त्यांची जी पात्रता होती तर ती पुढच्या म्हणजे उच्चतम वर्गासाठी होती आणि जो काही जी आर देण्यात आला आहे तर त्या जी आरमध्ये स्पष्ट त्या नमूद होतं का सध्या तुमची जर निवड एक ते पाच या गटासाठी जर झाली तर तुमचं पुढील जे काही प्राधान्य जे असेल किंवा निवडीचं जे काही गट असेल तर तुम्हाला वरचा जो काही वर्ग असेल तर त्या वरच्या वर्गाला तुम्हाला त्या ठिकाणी संधी असेल. तर ते संपूर्ण उमेदवार जे होते या ठिकाणी सिलेक्ट झालेले, तर ते संपूर्ण उमेदवार या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की जे काही वरच्या गटासाठी सध्या बघा आलेले आपल्याला दिसत आहे. आणि एकंदरीत जी मेरिट जी आहे तर ती मेरिट आपण सांगत होतो की सध्या जी कट ऑफ झालेली आहे आता त्या ठिकाणी बघा एस टीची जवळपास ब्याण्णव त्र्याण्णव मार्कापर्यंत कट ऑफ सध्या आलेला होता विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये. तर जी मेरिट होती तर ती इथून खाली म्हणजे ब्याण्णव एक्क्याण्णव नव्वद अशी सुरुवात व्हायला पाहिजे होती, पण तसं न होता आपल्याला माहिती आहे की ही जी मेरिट आहे तर ही मेरिट फक्त आपण एक ते आठमधल्या जे उमेदवार होते तर त्या आठ आठपर्यंत उमेदवार म्हणजे जे टी ई टी किंवा मग सी टेट जे क्वालिफाय उमेदवार होते तर तेवढ्याच उमेदवारांचं ह्या ठिकाणी मेरिट संदर्भात आपण एक कॅल्क्युलेशन केलं होतं. पण आपल्याला हे नाही माहिती होतं का ह्याच्या पुढचे जे वर्ग आहे म्हणजे नऊ ते बारामध्ये सध्या जे सध्या एस टी उमेदवार आहे तर ते किती क्वालिफाय आहे. म्हणजे या ठिकाणी नऊ ते बारासाठी आपल्याला माहिती आहे की टी ई टी आणि सी टेट संदर्भात कोणतीही क्वालिफिकेशन या ठिकाणी लागत नाही. तर ह्याच्यामध्ये काय झालं की नऊ ते बारामध्ये जे उमेदवार सध्या पात्र होते आणि त्यांची टी ई टी आणि सी टेट संदर्भात बघा क्वालिफिकेशन न होतं तर हे जे उमेदवार होते तर ह्यांना बघा चांगल्या पद्धतीने म्हणजे चांगले मार्क होते, त्याच्यामुळे हे जे उमेदवार आहे तर ते सध्या या ठिकाणी इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे जे मेरिट इथं आपल्याला दिसतं आहे एकशे पंचवीस एकशे तेवीस हे जे हायेस्ट मेरिट आपल्याला दिसतं आहे तर इथं जे मेरिट जेव्हा लागलेलं आहे तर ते म्हणजे एकशे जे काही शहाऐंशी एकशे चौऱ्याऐंशी मार्कापासून बघा स्टार्ट झालेलं आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे जे मेरिट सध्या पहिल्या यादीमध्ये होतं म्हणजे अर्थात जी विदाऊट इंटरव्ह्यूची यादी होती जिथून मेरिट स्टार्ट झालं होतं तर तेच मेरिट ह्या ठिकाणी बघा परत आपल्याला विथ इंटरव्ह्यूमध्ये सध्या पाहायला मिळत आहे. म्हणजे तेच उमेदवार सर्वात जास्त इथं आपल्याला सध्या रिकमेंडेशन होताना दिसत आहे. आणि एकंदरीत ह्याच्यामागे म्हणजे बरेचसे जे काही कारणं असेल तर ते आपण ह्याच्यामध्ये सांगू शकतो. तर आता इथं एक संबंधित उमेदवार आहे, समजा एकशे पंचवीस मार्क आहे, उमेदवार काय आहे तर ह्या ठिकाणी बघा सायन्स विषयाचा आहे आणि इथं जनरलमध्ये सध्या आहे. तर एकंदरीत हे ज्या एकशे पंचवीस मार्कामध्ये जर समजा ओपनची मे जी काही मेरिट असेल फर्स्ट लिस्टमध्ये झेड पीची तर त्याच्यामध्ये समजा एकशे पंचवीसच्या आतमध्ये जर लागलेले असेल तर संबंधित उमेदवार ह्या ठिकाणी बघा हा उमेदवार असेल तर तो एकंदरीत कुठेतरी सिलेक्ट झालेला असेल संबंधित विषयामध्ये. आणि त्यात त्याला जर वाटलं का सध्या आता आपल्याला माहिती आहे की बरेच उमेदवारांची जे काही शिफारस झालेली आहे, निवड झाली आहे, तर ती घरापासून पाचशे सातशे किलोमीटर अंतरावर सध्या बघा झालेली आहे, म्हणजे इतर जिल्ह्यामध्ये झाली आहे. तर सर्वांनाच वाटते का आपण स्वतःच्या जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा जवळपास त्या ठिकाणी जरा परत आपले प्रेफरन्स आले तर ते बघा आपल्यासाठी चांगलं राहणार. तर त्याच दरम्यान संबंधित उमेदवारांनी जे काही पुढील जी प्रक्रियेसाठी सध्या ऑप्टिंग आउटमध्ये बघा त्या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी यस केलं होतं आणि संबंधित उमेदवार या ठिकाणी आपल्याला जे काही इंटरव्ह्यू राऊंडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. किंवा मग हा उमेदवार सध्या बघा एकंदरीत जे काही टी ई टी किंवा सी टेट जर क्वालिफाय नसेल तर तो हा उमेदवार ह्या ठिकाणी आपल्याला आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण तुम्ही जर मेरिट लिस्टची व्यवस्थित जर ह्या ठिकाणी ॲनालिसिस केलं तर संपूर्ण जे काही मेरिट आहे तर ते मेरिट म्हणजे संबंधित जे सध्या बघा आपल्याला दिसतंय तर ते हायेस्ट दिसत आहे. तसंच बघा ह्या ठिकाणी आता ही दुसरी जी संस्था जर घेतली आपण तर इथं तुम्ही बघू शकता आता इथे जनरलसाठी एक उमेदवार एक म्हणजे पोस्ट होती, दहा उमेदवार रिकमेंडेशन झालं, एकशे सत्तावीस या ठिकाणी जो काही कट ऑफ आहे तर तो आलेला आहे. आता इथं एस टीसाठी बघा एक पोस्ट होतं पण इथं कोणत्याही प्रकारचं रिकमेंडेशन ह्या ठिकाणी बघा झालेलं नाही. तर आता ही जी एक पोस्ट आहे तर ती एक पोस्ट म्हणजे इथं आपल्याला दिसेल की जी एक पोस्ट आहे तर ती एक पोस्ट नेमकी कशाची होती तर इथं तुम्ही बघू शकतात. आता हे ग्रॅज्युएट टीचर आहे सहा ते आठसाठी, मॅथमॅटिक्स अँड सायन्ससाठी आहे आणि इथं बघा एक पोस्ट आहे या ठिकाणी बघा झिरो म्हणजे कोणत्याही प्रकारचं उमेदवार इथं रिकमेंडेशन झालेलं नाही. म्हणजे ह्या शिक्षण जे काही श्री शिक्षण विकास मंडळ ही संस्था आहे तर ह्याच्यामध्ये संबंधित जो काही उमेदवार असेल तर त्यांनी बघा पसंतीक्रम इथं बघा दिस दाखवली नसेल म्हणून इथं कोणत्याही प्रकारचं रिकमेंडेशन आपल्याला पाहायला इथं बघा मिळत नाही. कारण असे जे काही बरेच जे संस्था आहे तर त्या ठिकाणी बघा उमेदवारांनी सध्या प्रेफरन्स असेल किंवा जे त्यांचं प्राधान्य असेल तर ते न दिल्यामुळे इथं बघा जे दहा उमेदवार जायला पाहिजे होते मॅथमॅटिक्स आणि सायन्ससाठी तर इथं कोणत्याही प्रकारचं उमेदवार त्या ठिकाणी गेलेला नाही, म्हणजे शून्य इथं रिकमेंडेशन सध्या झालेलं आहे. तर असं या ठिकाणी बरेचसे जे काही उमेदवार आहे तर ते सध्या बघा रिपीट होताना आपल्याला दिसत आहे. आता इथं तुम्ही मेरिट तुम्ही बघू शकता. आता इथे जी मेरिट आहे तर TET score one seventy two आपल्याला दिसतो आहे, म्हणजे जो काही मेरिटचं जे सध्या सुरुवात झालेली आहे तर तो हायेस्ट एकशे शहाऐंशी मार्कापासून बघा सुरुवात झालेली आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे जी पहिली यादी लागली होती आणि दुसरी यादी ही जी मेन मेन जे टॉपिक होते एक विदाऊट इंटरव्ह्यू आणि एक विथ इंटरव्ह्यू, म्हणजे ह्या यादीमध्ये आणि त्या यादीमध्ये कोणत्याही आपल्याला फरक दिसून येत नाही, कारण हे सर्वे आहे ते पुन्हा नवीनपासून सुरुवात झालेली आपल्याला दिसून येत आहे. आता संबंधित उमेदवार एकशे बहात्तर मार्क आहे, विषय आहे या ठिकाणी बघा मॅथमॅटिक्स अँड सायन्स, तर हा जो उमेदवार आहे एकंदरीत कुठेतरी ह्याचे सिलेक्ट झालेला असेल एखाद्या वेळेला रयत शिक्षण संस्थेमध्ये सर्वात जास्त हायेस्ट जे होते तर ते उमेदवार सध्या बघा सिलेक्ट झालेले होते आणि त्यांचं सध्या जे कोर्ट मॅटर असल्यामुळे वाटलं असेल की सध्या दुसरीकडे आपण ट्राय करू किंवा मग हा उमेदवार एकंदरीत टी ई टी किंवा सी टेट क्वालिफाय नसेल आणि संबंधित जे काही पद आहे वरच्या वर्गासाठी म्हणजे नऊ ते दहासाठी तर तिथं आपण ट्राय करू शकतो अशा हेतूने ह्या ठिकाणी बघा त्या ठिकाणी ट्राय केलं असेल, कारण हा जो काही प्राधान्यक्रम आहे उच्चतम वर्गासाठी तर तो त्यांचा बघा अधिकार आहे आणि त्यांचा अधिकार असल्यामुळे त्यांना कोणीही गुणवत्तेपासून किंवा जे वरच्या वर्गाला सिलेक्ट होण्यापासून कोणीही त्या ठिकाणी डावलू नाही शकतं. तर अशा पद्धतीने सध्या हे जे मेरिट आपल्याला दिसतं आहे हे हायेस्टमध्ये, तर हे अशा पद्धतीने सध्या दिसतं आहे. तर सध्या मेरिट आपण कोणत्या कॅटेगरीची किती लागली आहे तर त्या देखील बघा एक ॲनालिसिस व्हिडिओ असणार आहे. तर संबंधित सध्या ज्या रिकमेंडेशन बघा किती उमेदवारांचं झालं, आपण बरेचसे जे काही तुमचे डाऊट होते, नेमकं रिकमेंडेशन जे झालं आहे ते एकास दहा जे प्रमाण होतं तर त्यानुसारच झालेलं आहे. तुमचे जास्त मार्क असून सध्या सिलेक्ट तुम्ही का नाही झाले, कारण जे सध्या ऑलरेडी सिलेक्टेड आहे म्हणजे पहिल्या यादीमध्ये, तर त्या यादीमधलेच उमेदवार आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. आणि जी सध्या मेरिट जी सुरुवात झाली होती तर ती एकशे शहाऐंशी मार्कापासून बघा सुरुवात झालेली असल्यामुळे संबंधित जी काही कॅटेगरी असेल किंवा इतर जे काही प्रवर्गातील जे फ्रेश विद्यार्थी असेल, उमेदवार असेल, तर त्यांचं इथं कुठंही नाव आपल्याला आलेलं दिसत नाही. ठराविक ठिकाणी म्हणजे इथं जर आपण बघितलं तर जी पहिली लिस्ट होती विदाऊट इंटरव्ह्यूची तर तेच उमेदवार सध्या इथं बघा पुन्हा कंटिन्यू होताना दिसत आहे. तर आता ह्याच्यामध्ये प्रश्न कसा होईल का, सध्या आता एक ते पाचसाठी ज्यांचे सिलेक्ट झालेले आहे जिल्हा परिषदमध्ये किंवा इतर ज्या संस्थेमध्ये, त्यानंतर सहा ते आठसाठी सिलेक्ट झाले आहे आणि यदा कदाचित हेच उमेदवार जर समजा विथ इंटरव्ह्यूमध्ये म्हणजे जे काही मुलाखत यादीमध्ये सध्या आले असेल तर इकडे जर ह्यांची जॉईनिंग झाली म्हणजे विथ इंटरव्ह्यूमध्ये जर जॉईनिंग झाली मुलाखत यादीमध्ये तर इकडच्या ज्या जागा असेल तर त्या पुन्हा वेकेंट होऊन जाईल. कारण ह्या वेकेंट जर झाल्या तर ह्या जागा बघा पुन्हा कशा पद्धतीने भरल्या जातात आपल्याला माहिती आहे की जे पुढील जे काय टेट असेल त्याच्यामध्ये एकंदरीत कॅरी फॉरवर्ड होऊ शकतात. तर इथं जो महत्त्वाचा विषय होता तर तो वेटिंग लिस्ट संदर्भात बघा महत्त्वाचा विषय होता. आपण आधी देखील सांगितलं होतं का वेटिंग जो विषय आहे तर तो बघा आपल्याला या ठिकाणी मागणी कर करायची होती, कारण जर इथं संपूर्ण जे उमेदवार आहे तर हे जर परत इकडे उच्चतम वर्गासाठी जर आले तर वरचे जे वर्ग होते एक ते पाच, सहा ते आठ, तर हे जिल्हा परिषदचे जे पदं होती सध्या भरली गेलेली तर हे संपूर्ण रिक्त होणार, कारण तो उमेदवार इकडे उच्चतम वर्गामध्ये सिलेक्ट जर झाला आणि त्याला जॉईनिंग करायची असेल तर तो इकडे येईल. म्हणजे याच्यामध्ये जर तुम्ही बघू शकता तर संपूर्ण आता चार हजार आठशे जवळपास ह्या ठिकाणी जागा आली आहे संस्थेच्या. तर ह्या चार हजार आठशेमधून जे जिल्हा परिषदला लागलेले आहे उमेदवार एक ते पाचसाठी उमेदवार या ठिकाणी आपण पकडूया. तर एक ते पाचसाठी जर हजार उमेदवार या ठिकाणी एक उदाहरण देतो तुम्हाला, एक ते पाचसाठी ऑलरेडी सिलेक्ट झालेले जे आहे जॉईनिंग झालेले एक हजार उमेदवार जरी इथं पुढच्या गटासाठी जर सिलेक्ट झाले म्हणजे जे काही सहा ते आठ असेल किंवा मग नऊ ते दहा असेल, तर एवढे जे एक हजार जी पदं आहे तर ती पदं बघा जिल्हा परिषदची सध्या रिक्त होऊन जाणार. म्हणजे ह्या ठिकाणी ऑलरेडी भरलेले एकशे सध्या हजार पदं इथं रिक्त होऊन जाणार आणि जे एक हजार उमेदवारांना त्या ठिकाणी चान्स मिळत होता तर तो चान्स बघा त्यांना मिळणार नाही आणि ही पदं अशीच रिक्तही राहून जाणार. म्हणून ह्याच्यासाठी जे वेटिंग लिस्ट संदर्भात जे ऑप्शन होतं तर ते आपल्यासाठी बघा महत्त्वाचं होतं. पण सध्या तरी आता वेटिंग लिस्ट नाही तर ते आपलं बघा दुर्दैवच समजावं, कारण वेटिंग लिस्ट जर राहिली असती तर संबंधित जो उमेदवार होता तर त्याला पुढे चान्स हा मिळ मिळू शकला असता. पण सध्या वेटिंग लिस्ट नसल्यामुळे इथं आपल्याला कोणत्याही प्रकारचं सांगता येणार नाही. तर सध्या तरी अशी एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. तर आपण पुढे आपण प्रत्येक कॅटेगरीचा किती कट ऑफ लागला आहे त्या संदर्भात देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.